Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव सुरेखा दत्तात्रय सलगर. आज ज्या
बंद करा.
योजना, ज्या काही इतर योजना असतील त्याचा लाभ लाभार्थींना मिळालेला नाही. त्यामुळे आम्ही आज जिल्हा ऑफिसला, जिल्हाधिकारी ऑफिसला आलेलो आहे आणि जिल्हाधिकाऱ्याच्या आम्ही समक्ष पत्र देऊन भेट घेतलेली आहे. त्यांनी आम्हाला, आम्ही दिलेल्या पत्राला आम्हाला यश आलं. त्यांनी होता होईल तेवढा तुम्हाला लवकर लाभ मिळतोय म्हणून असं आश्वासनही दिलेलं आहे. त्याच्यामुळं सगळ्याला लाभ मिळून जाईल.
शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रोहिदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून आज जी के मागासवर्गीय बौद्ध संशोधन संस्थेच्या वतीनं माननीय उपजिल्हाधिकारी साहेब नाटेकर साहेब यांना जी के मागासवर्गीय संस्थेच्या वतीनं त्यांना आज पत्र देण्यात आलं. पत्राचा विषय असा होता की गेल्या तीन ते चार महिन्यापासून संजय गांधी श्रावणबाळ योजनेचं कुठलंही अनुदान आणि इतर ज्या योजना आहेत त्या योजनेचं अनुदान लाभार्थ्यांना अद्यापपर्यंत मिळालेलं नाही. एकतर सरकारनं लेक लाडकी आणि बहीण लाडकी आणि बाकी सगळे कडकी अशी योजना सरकारनं राबवलेली आहे.
बहीण.
आज गेल्या तीस चाळीस वर्षापासून संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे अनुदान नियमितपणे लाभार्थ्यांना मिळतं, पण ते तीन चार महिन्यापासून रखडलं गेलेलं आहे. अनुदान एकतर कमी आहे, त्यामध्ये या लाभार्थ्यांच्या औषध गोळ्या आहेत, घरगुती खर्च आहे, त्यानंतर मुलांचं शिक्षण आहे. आम्ही गेल्या दोन निवेदनात असंही सांगितलेलं आहे की पंधराशे रुपये जे अनुदान आहे त्यामध्ये अजून एक पंधराशे रुपयाचं वाढ करून हे अनुदान तीस तीन हजार प्रमाणे करण्यात यावं, अशी आमची जी के मागासवर्गीय संस्थेच्या वतीनं प्रमुख मागणी आहे. कारण की महागाईचा दर पाहता यांना पण अनुदानात वाढ झाली पाहिजे. आज आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना भेटलो आणि त्यांना संस्थेच्या वतीनं, आमच्या महिला भगिनी यांच्या वतीनं पत्र दिलं आणि त्या पत्रालाही असं यश आलं की साहेबांनी आत्ताच सांगितलं की अनुदान प्राप्त झालेलं आहे आणि या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये येईल. बरेच लाभार्थी या ठिकाणी आधार सीडिंग केलेलं नाही, अशा लाभार्थ्यांचं अनुदान बँकेत येणार नाही, या विषयावर आमची चर्चा झाली. त्यानंतर उत्तर तहसील कार्यालयामध्ये जे लिपिक होते माननीय गजानन गायकवाड साहेब, हे असताना त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं अनुदान ची अडवणूक होत नव्हती का कुठले प्रकरण थांबत नव्हते मंजुरी संजय गांधी श्रावणबाळचे. त्या विषयावर आम्ही उपजिल्हाधिकारी महसूल साहेबांशी बोललो आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की दुपारनंतर आम्ही माननीय गजानन गायकवाड साहेबांची त्या ठिकाणी आम्ही बसण्याची सोय करू असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि आमच्या या आजच्या ज्या जीके मागासवर्गीय बौद्धिक संशोधन संस्थेच्या पत्राला खरोखर यश आलं. मी सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब आणि सर्व महसूल कर्मचारी यांचं आभार व्यक्त करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय रोहिदास.